शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम.
आमच्या राज्यामध्ये तुझ्या देवाचं नाव घ्यायचं नाही. उठ आणि चालता वैतोर. अरे आवाज येतो का नाही तुला? आमच्या राज्यामध्ये तुझ्या देवाचं नाव घ्यायचं नाही.
अरे अरे, या गोर गरीब ब्राह्मणाची तपश्चर्या भंग करणारा मूर्ख मानवा, तू आहेस तरी कोण?
अरे उग्रसेन पुत्र कंस, ज्याचे नाव ऐकताच पृथ्वी पृथ्वी थरथर कापते. देव देव सैन्य वैर्य फोडू लागतात आणि तू मात्र आमच्या राज्यामध्ये तुझ्या देवाचं नाव घेतोस. बंद करते.
नाही. अरे अरे, गर्वानं असं उन्मत्त होऊ नकोस. या या जगात पाहशील तर फक्त आणि फक्त माझा देव देवश्रेष्ठ आहे.
अरे त्याच बंद कर. तुझ्या देवाचं नाव घ्यायचं नाही. तुझ्या देवाला हा कंस मानत नाही. आम्ही स्वतःला श्रेष्ठ समजतो.
नको.
निघ
नको असा गर्व करू. अरे, एक वेळा नाही, हजार वेळा सांगतो, या जळी तळी काशी पाहशील तर फक्त आणि फक्त माझा देव आणि देवश्रेष्ठ आहे.
बंद कर. हे देवाचं नाव आमच्या राज्यामध्ये घेतला जाणार नाही.
अरे अरे, या देहामध्ये जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत मी माझ्या देवाचं नाव कधीच बंद करणार
निघ तोर. या.
पाया पाया.
आमच्या राज्यामध्ये तुझ्या देवाचं नाव घ्यायचं नाही. बंद करते. तुझ्या देवाला हा कंस मानत नाही. हजार वेळ मी आता सांगतो, निघ तोर. आम्ही स्वतःला श्रेष्ठ समजतो. तुझ्या देवाला किंवा मानवाला हा कंस घाबरत नाही, नाही, नाही.
सोडून दे रे वेळ गर्व विमाना, भक्ती करून प्रभूची मिळेल तुला समाधान. सोडून दे रे वेळा गर्व विमान, भक्ती करून प्रभूची मिळेल तुला समाधान. सोडून दे रे वेळ गर्व विमान, भक्ती करून प्रभूची मिळेल तुला समाधान. सोडून दे रे वेळ गर्व विमान, भक्ती करून प्रभूची मिळेल तुला समाधान. भक्ती करून जाशील तुरे मोक्षाला, पाप करून जाशील तुरे नरकाला. पाप करून जाशील तुरे नरकाला, पाप करून जाशील तुरे नरकाला. ए अभिमान सोडून दे रे मिळेल तुझला माना, अभिमान सोडून दे रे मिळेल तुझला माना. भक्ती करून प्रभूची मिळेल तुला समाधान. सोडून दे रे वेळ गर्व विमान, भक्ती करून प्रभूची मिळेल तुला समाधान. सोडून दे रे वेळ गर्व विमान, भक्ती करून प्रभूची मिळेल तुला समाधान.
निघ इथून.
अरे असे हाल करू नको माझे, नको.
मग चालता हो इथून. आमच्या राज्यामध्ये देवाचं नाव घ्यायचं नाही. निघ.
पाणी, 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 पाणी.
पाणी पाहिजे? अरे मग तुझ्या देवाजवळ पाणी. आमच्या राज्यामध्ये नाही मिळणार पाणी तुला.
पाणी, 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 पाणी,
अरे तुझ्या देवाला मानतोस ना तो, मग का नाही तुझा देव तुझ्या हाकेला धावून येत?
पाणी
पाणी पाणी पाहिजे तुला. अरे आमच्या राज्यात पाणीच काय, अन्नाचा कण सुद्धा तुला नाही मिळणार.
पाणी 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 पाणी
बर्फान
आज्ञा महाराज.
बरोबर पाणी घेऊन या. अरे माग तुझ्या देवाजवळ पाणी.
महाराज पाणी घ्या.
अरे मला नाही.
पाणी पाणी.
प्यायलास का पाणी?
अरे साधा पाण्याचा घोट तरी या शरीरात जाऊ द्यायचा होता रे.
अरे तुझ्यासारख्या लबाड ब्राह्मणाला पाणीच नाही, अरे अन्नाचा कण देखील सुद्धा नाही.
महाराज याचा छळ का सुरू केलात आपण?
अरे छल मध्ये एकच आहे तो, आपल्या राज्यामध्ये त्याच्या देवाचं नाव घेतोय. बंद कराय सांगते.
अरे मूर्खा, माझा एक तुझ्या देवाचं नामस्मरण बंद कर. इथं महाराजच परमेश्वर आहेत. ऐक माझं.
अरे अरे काही झालं तरी तरी माझ्या देवाचे नाव मी बंद नाही करणार, नाही करणार.
अरे फुकटचा मरशील, ऐक माझं. महाराजांना शरण जा. ऐक, शरण जा त्यांना.
अरे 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 एक वेळा मरण पत्करेल पण पण शरण नाही जाणार.
अजून तुझी गुरमी उतरली नाही.
अरे पण पण जाता जाता हा गोर गरीब ब्राह्मण उग्रसेन पुत्र कंसा तुला शाप देत आहे.
ऐक माझं.
अरे तू एक ब्राह्मण आणि ह्या कंस राजाला तू शाप देणार? कोणता शाप देणार? कोण
अरे अरे गोकुळात देवकीच्या पोटी हातवा अवतार भगवान श्रीकृष्ण जन्माला येत आहे.
कोण लवकर कोणता शाप देणार?
आणि आणि त्याच्या हातून तुझा मृत्यू हा अटळ आहे.
अरे कावल्याच्या शापाने काय सुद्धा मरत नाही.
कशाला उगाच कशाला?
तुझा शाप ह्या कंसाला नाही बांधणार, नाही बांधणार.
पण दिलेला मी शाप हा कदापि खोटा ठरला.
द्वारपाल,
ए उगाच त्यांना भडकवू नको.
ह्या वाडीत त्याला. अरे देवकीच्या पोरापासून तुला मृत्यू आहे. अरे तुझा ब्राह्मणाचा शाप काय कधीच बांधणार नाही. द्वारपाल,
महाराज, महाराज, आनंदाची बातमी आहे महाराज. साऱ्या जनतेला पेढे वाटा महाराज.
आनंदाची बातमी.
होय महाराज, साऱ्या साऱ्या जनतेला पेढे वाटा.
अरे कशाबद्दल पेढे?
आपण मामा झालात महाराज, मामा झालात.
आम्ही मामा झालो, आम्ही मामा झालो. <laughs> अरे पेढेच काय, हत्तीवरून मिठाई वाटा, मिठाई वाटा. आज आम्ही आनंदी झालो.
जशी आज्ञा महाराज.
हा मथुरेचा राजा कंस मामा झाला, द्वारपाल मामा झाला.
होय
द्वारपाल, आम्ही मामा झालो खरं, पण कोणापासून हे सांगितलंच नाही.
महाराज, आपल्या देवकीला पुत्र रत्नाचा लाभ झाला महाराज.
नाही, ही बातमी खोटी आहे. देवकीला मुलगा नाही होणार, नाही देवकीला मुलगा होणार. द्वारपाल, देवकीला मुलगा नाही होणार, ही बातमी खोटी आहे, खोटी आहे द्वारपाल.
नाही महाराज, ही खरी बातमी आहे.
बातमी खरी आहे म्हणजे म्हणजे त्या ब्राह्मणाने दिलेला शाप खरा ठरला. द्वारपाल, आम्हाला वाचवा, वाचवा द्वारपाल. आम्हाला मृत्यू आहे, आम्हाला मृत्यू आहे द्वारपाल, मृत्यू आहे.
हो महाराज.
नाही, त्या देवकीच्या पोरापासून आम्हाला मृत्यू आहे. द्वारपाल, तुम्ही त्याला काहीतरी मार्ग काढा.
नाही महाराज, महाराज
नाही, आम्ही वाचू शकत नाही आता द्वारपाल. आमचा गर्व खाली झाला, आमचा गर्व खाली झाला द्वारपाल. हरलो, हरलो आम्ही द्वारपाल, हरलो.
नाही महाराज, आपण महापराक्रमी महाबलाढ्य असताना एवढासा चिमुरडा कार्टा आपला काय करणार आहे महाराज?
नाही, तो चिमुरडा असला तरी महान व्यक्ती आहे, त्याच्यापासून आम्हाला मरायला आहे. त्या ब्राह्मणाने दिलेला शाप खरा ठरला द्वारपाल. तुम्ही मार्ग काढा.
मार्ग काढा द्वारपाल, आम्हाला वाचवा. हे हे राजनिवेश, हे मुकुट तुम्ही घाला आणि आमच्या गादीवरती तुम्ही बसा.
नाही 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 महाराज, नाही.
द्वारपाल तुम्हीच हे काम करू शकता. नका आम्हाला मारून देऊ नका द्वारपाल. ही संपत्ती तुम्ही घ्या, आम्हाला वाचवा द्वारपाल.
महाराज,
आम्हाला वाचवा द्वारपाल.
महाराज, आपल्या राज्यामध्ये एकापेक्षा एक महापराक्रमी, महाबलाढ्य, मायावी राक्षस आहेत महाराज.
होय.
त्यांचा आपण यासाठी वापर करू शकतो.
होय, बरोबर द्वारपाल, तुम्ही जे म्हणताय ते बरोबर आहे. आपल्याकडे अनेक हजारो दैत्य आहेत, ते मारू शकतात त्या कार्ट्याला. मला खात्री आहे द्वारपाल. मग आपण ताबडतोब गोकुळाचा चारही बाजूला बंदोबस्त ठेवा. कुठल्याही बाजून तो कार्टा बाहेर येता कामा नाही. निघा लवकर.
जशी आज्ञा महाराज.
जा. अरे कार्ट्या, आता तू वाचू शकत नाहीस, नाही वाचू शकत.
कंसा फसलाच रे फसलाच, कंसा फसलाच रे फसलाच. तुझा काळ, अरे तुझा काळ गोकुळात आनंदाने वाढत आहे. तुझा काळ गोकुळात आनंदाने वाढत आहे. तुझा काळ जन्माला आला आहे, तुझा काळ जन्माला आला आहे.
कार्ट्या! नाही सोडणार तुला, हा कंस नाही सोडणार. अकराल विक्राल अजरा.
महाराज आज्ञा आहे. महाराज, काय काम आहे?
अकराल विक्राल आपण गोकुळात जाऊन वसुदेव देवकीचा आठवा पुत्र कृष्ण, पेंद्या, वाकड्या आणि सुदामा हे विटी दांडूचा खेळ खेळत आहे. खेळ चालू असताना आपण त्या कृष्णाला ठार मारा, एवढीच तुम्हाला कामगिरी आहे.
ठीक आहे महाराज, असं जातो आणि त्या कार्ट्याला आपणासमोर हजर करतो, म्हणजे झालं ना?
होय.
ठीक आहे.
अरे कार्ट्या, ह्या तज्ञांपासून तू वाचणार नाही हे लक्षात ठेव. <laughs>